महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित लढत मानल्या जाणाऱ्या मुंब्रा कळवा मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला निवडणुकीच्या रिंगणात असून मतदान प्रक्रिया काल पार पडली आहे. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांना उद्देशून एक पोस्ट केली आहे. यामध्ये आव्हाड यांनी तिघांचेही आभार मानत तुमच्यामुळे माझ्या मतदारसंघात निवडणूक कशी लढवावी हे शिकलो असल्याचं आव्हाड यांनी पोस्ट टाकली आहे. आव्हाड यांच्या या एक्स पोस्टमुळे नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे याबाबत आता राजकीय तर्कवितर्के लावलं जात आहेत. गेल्या 3 टर्मपासून जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळवा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. चौथ्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विरोधात मुस्लिम चेहरा म्हणून अजित पवार गटाकडून नजीब मुल्ला यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर आव्हाड यांनी अजित पवार तर अजित पवार यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्याचा पठ्ठ्या असा उल्लेख करार करत त्यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर ही निवडणूक दोन्ही राष्ट्रवादीनं प्रतिष्ठेची केली होती. कळवा मुंब्रा मतदारसंघ हा कल्याण लोकसभा मतदारसंघात येत असून या मतदारसंघाचं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे करतात. त्यामुळे नजीब मुल्ला यांच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघात आणि विशेष करून कळवा या ठिकाणी जाहीर सभा घेतली होती.
एकनाथ शिंदेना काढूनच टाकणार असतील तर माझ्यासारख्याला वाईट वाटतं. भले त्यांनी मला मदत नाही केली, त्यांनी मला पाडायचा प्रयत्न केला, त्यांनी 5 वर्षात एकदाही मदत नाही केली, सगळं करतं. किती नाही म्हटलं तरी आपल्या बाजूलाच राहतो मुख्यमंत्री, बरं वाटतं ना. बाकीचं वैर सोडून द्या. किंवा अनेक अनेक वेळा मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, चलताय. मुख्यमंत्री माझ्या घराच्या बाजूला राहतो, ही सन्मानाची मानाची बाब. जर उघडपणाने बीजेपीवाले म्हणत असतील मुख्यमंत्री झोप येणार नाही, याचा अर्थ बीजेपीचा कुठेतरी काहीतरी प्लॅन झालाय.
त्यांच्या त्यांच्या शेजारचे मुख्यमंत्री होते.
त्यांच्या
त्यांच्या शेजारचे मुख्यमंत्री.
काय सांगतो पवार साहेबांच्या मनात आलं जा जितेंद्र तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ मला नाही घ्यायची सांगू शकतो.
शास्त्रीनगर नंबर 1 मधील ठाणे महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडावर आणि विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेल्या रस्त्यावर भूमाफियांकडून अनधिकृत गाळे बांधण्यात येत आहेत. या जागेवर मुख्यमंत्र्यांच्या विशेष निधीतून ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि आरोग्य केंद्र उभारणीचा प्रस्ताव माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी मंजूर केलाय. तशी वर्क ऑर्डरही निघाली आहे. या संदर्भात उपायुक्त वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांकडे वारंवार तक्रार करूनही अतिक्रमणावर कारवाई होत नसल्यानं शास्त्रीनगर वासियांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. तर माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी आयुक्तांना निवेदन देऊन अतिक्रमण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून भूखंड मोकळा करण्याची विनंती केली आहे. शास्त्रीनगर हा विभाग कामगार वस्ती असलेला भाग आहे. येथील रहिवाशांना ठाणे महापालिकेच्या माध्यमातून चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी ठाणे महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावर आरोग्य केंद्र जगदाळे यांनी मंजूर केले. मात्र हा भूखंडच आता भूमाफियांनी गिळंकृत करायला सुरुवात केली आहे. तर हत्तीपूलकडून शास्त्रीनगर नाक्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत वनविभागाच्या भिंतीला लागून असलेल्या मोकळ्या जागेवर ज्येष्ठ नागरिक कट्टा उभारण्याचा प्रस्तावही मंजूर आहे. या दोन्ही कामांना मुख्यमंत्र्यांचा विशेष निधी मंजूर झालाय. तशी वर्क ऑर्डरही निघाली आहे. मात्र आचारसंहिता असल्यानं काम सुरू करण्यास दिरंगाईचा फायदा घेत भूमाफियांनी या जागाच बळकवल्यात. आरोग्य केंद्रांच्या जागेवर गाळे बांधण्यात आलेत, तर ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या जागेवर अनधिकृत बांधकाम उभारणीस प्रारंभ झालाय. धक्कादायक बाब म्हणजे उपायुक्त वर्तकनगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांच्याकडे तक्रारी करूनही अद्याप कारवाई करण्यात आली नाही. माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी आयुक्तांना पुन्हा स्मरणपत्र देऊन कारवाईची मागणी केली आहे.
निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं आम्हाला त्या ठिकाणी काम चालू करता आलं नाही, परंतु आत्ताच पुढच्या आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्या ठिकाणी काम चालू करणार होतो. पण त्यामध्येच निश्चितच त्या मोकळ्या जागेवरती आता काल परवामध्ये 3-4 गाळे करण्याचं काम काही स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे काम प्रशासक वास्तविक पाहता ही तक्रार माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे ताबडतोब करावायची होती, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे मला त्यांच्यापर्यंत जाऊन ही तक्रार करता आली नाही. तरीसुद्धा निश्चितच आम्ही येत्या सोमवारी किंवा मंगळवारी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हे निदर्शनास आणणार आहोत की अशा प्रकारची प्रवृत्ती अशा भागामध्ये सरकारी जागेवरती या ठिकाणी सार्वजनिक हिताचं काम होत असताना सार्वजनिक हित बाजूला ठेवून स्वहिताच्या कामासाठी जर कोणी अशा प्रकारे काम करत असेल तर त्यांच्यावरती त्या बांधकामावर कारवाई आणि त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची कडक कार्यवाही व्हावी अशा प्रकारची माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं आम्ही सोमवारी मंगळवारी करणार आहोत. तत्पूर्वी ठाणे महापालिकेचे आयुक्त अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, अतिक्रमण विभागाचे प्रमुख, सहाय्यक आयुक्त या सर्वांच्या निदर्शनास या सर्व गोष्टी आणल्यात, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई न होता त्या ठिकाणी 3 गाळे आज तयार दिसत आहेत. भविष्यात गाळे करण्याची त्यांची तयारी आहे. तर या सगळ्या गोष्टीला आळा बसला पाहिजे, झालेलं बांधकाम तोडलं पाहिजे आणि ज्यांनी बांधकाम केलं त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
श्री साईनाथ सेवा समिती श्री साईनाथ मंदिर वर्तकनगर येथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. हा विशेष सोहळा शनिवारी 23 नोव्हेंबर 2024 ते सोमवार 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमांची सुरुवात शनिवारी सकाळी 9:30 वाजता प्रसाद लाडू वाटप सोहळ्यानं होणार आहे. सोमवारी सकाळी 10 वाजता साईबाबा पादुकांची भव्य पालखी मिरवणूक तसंच गायन, भजन आणि कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमांची पर्वणी असेल. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे पवित्र स्मृतीस अभिवादन करून आदी विविध धार्मिक विधी. यावेळी स्वर्गीय बळीराम वासुदेव नैबागकर यांना विशेष श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. सर्व साई भक्तांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन श्री साईनाथ सेवा समितीनं केलं आहे.
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून दिनांक 23 ते 25 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. साधारण आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीबाई नैबागकर हे सातत्याने 38 वर्ष या सर्व मंदिराची देखभाल करत होते. त्यानंतर प्रथमच आज आम्ही त्यांच्याविना हा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आमचे प्रमुख सल्लागार आमदार श्री संजयजी केळकर साहेब हे आमचे प्रमुख सल्लागार असून यांच्या माध्यमातून आत्ता हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो आम्ही करीत आहोत.
साधारण महाराष्ट्रातून, ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ 4 ते 5 भाविक लोक येथे दर्शनासाठी येतात. आम्ही इथे जसं इथे संपूर्ण कार्यक्रम हा धार्मिकरित्या पूर्ण केला जातो. 23 तारखेला श्री दत्तयाग यज्ञ सकाळी 8 वाजता सुरू होणार असून 25 नोव्हेंबर रोजी पूर्णाहुतीचा कार्यक्रम करणार आहोत. या दत्तयागासाठी साधारण 15 ब्राह्मण विधिवत पूजा करणार आहेत. त्यानंतर आपली श्री साईबाबांची पादुकांची पालखी मिरवणूक ही संपूर्ण वर्तकनगर परिसरातून जवळजवळ साधारण 3च्या सुमारास निघून ही मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे साधारण हजारो साई भक्त या पालखीमध्ये असतात. साधारण 2 ते 3च्या दरम्यान पालखी आपली संपूर्णपणे इथे रिटर्न येते, म्हणजे आपल्या मंदिराच्या आवारात पुन्हा पुन्हा येते. ही सर्व व्यवस्था आमच्या माध्यमातून, म्हणजे प्रत्येक स्त्री पुरुष, म्हणजे लहान मुलांपासून, लहान मुलांसाठी वेगळी लाईन असते, तसेच जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगळी लाईन केली जाते. अशा प्रकारे जेवढी उत्तम सोय आम्हाला करता येते ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत असतो.